लगेच द्या.
शे आहा आहा, देव तुझं भलं करो रे बाबा पांडुरंगा. सुने, इकडे. आपली कार आहे का नाही, चकाचक करून दे, तुला जागेवर हजार रुपये देतो.
लगेच करते, द्या पैसे. आज या माणसाला काय झालं काय माहित, सकाळपासून धडाधड पैसे द्यायला लागले. पैसाच पैसा.
सुने, नीट साफ कर की.
करला लिव की मग.
पैसे दिले तेवढे मोठे.
दादांचा फोन. बोल की रे दादा.
हॅलो दिदे, दाजींजवळ दोन हजार रुपये दिलतं, दिलं का तुला?
म्हणूनच म्हणत होती सकाळपासून धडाधड पैसे कसे द्यायला लागले. आज घरला या, तुम्हाला जेवण देते का बघा.